शकता मित्रांनो,
हवा बघा, हवा किती सुटली.
जाम जोरान पाऊस आले. बघू शकता उल्हास नदीचा रौद्ररूप कसा या. बघू शकता पाणी कसा, आवाज बघा पाण्याचा. नमस्कार मित्रांनो, village fish hunting या चॅनेलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, 26 तारखेचा काय असा रहस्य आहे? 26 तारखेला पूर येतोच येतो जुलै महिन्यात. एक 26 जुलै 2005 या दिवशी जगबुडी झाली होती. नंतर 26 मे 2025 या तारखेला पण एक अचानक पूर आला होता. तो तर उन्हाळ्यात पूर आले ना. आज पण 26 जुलै आहे ना, 26 जुलैला सुद्धा उल्हास नदीला पूर आला आहे. दाखवतो मी तुम्हाला, व्हिडिओ पूर्ण बघत राहा. हे आहे आपली उल्हास नदी. उल्हास नदीने पुन्हा बघू शकता पावसाचा जोर पण कायम आहे. पाऊस काय ऐकत नाही आता. हा सांगतो मला 2005 सारखी पुन्हा जगबुडी बघायची आहे.
वापस झाला पाहिजे पूर एकदा.
इथं लोकांचा ज्यादा त्याला जीव झाले ना, ह्यो सांगतो म्हणा परत तसाच पाणी बघायचं आहे.
आता आम्ही बघलाच नव्हता ना कसा पूर आलता.
त्याला बोललो मी का जा ना बारवी डॅमला बॉम्ब टाकून ये, मग 2005 पेक्षा जास्ती बघायला भेटेल. बघा मित्रांनो, 26 तारीख आहे आज आणि 26 तारखेला पुन्हा एक नदीला पूर आला आहे. उल्हास नदीचा रौद्ररूप बघू शकता तुम्ही. 26 तारखेचा मित्रांनो काय रहस्य आहे असा, का ह्याच तारखेला पूर येतो.
2005.
हे 2005 ना आज हे 26 जुलै 2025 ना तो 26 जुलै 2005ला पूर आला होता. त्यानंतर एक सर्वात मोठी घटना कधी झाली, 26 मे 2025.
आम्ही चाललो होतो इकडे.
मित्रांनो पाऊस बघू शकता किती पाऊस आहे. पाऊस बघू शकता मित्रांनो,
हवा बघा, हवा किती सुटली.
जाम जोरान पाऊस आले. 26 तारखेचा सांगता नाही काय बोलते.
बघा झारा बिरा कशी हिलतात, परल बिरल झारा अंगावर.
मोबाईल नको करू. चला आम्ही हलू हलू निघतो.
मित्रांनो, खूप बेकार हवा सुटली.
बाबा गाडी पण काही टाकटाक टाकटाक करते.
खतरनाक हवा.
मी इथल्या अंदाजा बघून सांगेन रायत्या पुलाला किती पाणी आहे. रास पाणी आहे जा, रास पाणी आहे रायत्या पुलावर.
व्हिडिओ चालू आहे का?
मग रास पाणी असेल तर रायत्यावर.
मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघत राहा, स्किप नका करू.
मित्रांनो, आम्ही छत्री धरली, ती पण उराच्या पोझिशनला वाटत राहणार नाही वाटत छत्री ती.
मी भिजलो पूर्ण.
अख्खा भिजला.
का
पाऊस बघा, पाऊस बेकार पाऊस आहे. हवा बिवा सुटल्या. 26 जुलै तो रात्री आला होता पूर, यो दिवसा येईल काय?
अरे मग तो किती एक हप्ता बघ पूर होता तो.
एक हप्ता होता पूर तो.
मग
चायला
त्यावेळीला तू बारीक होतास ना?
त्या ओलीला मी होतो का नाही त्या पण माहित नाही.
होतास होतास, बारीक होतास, मला माहित आहे.
त्यांना काय बेकार हवा सुटली बघा, खतरनाक. अख्खी झाडा बिडा ब्रिज बघा,
पाणी
पाणी पाणी फुल पाणी आले. ए इकडे सगळा घुसले.
बघू शकता उल्हास नदीचा रौद्ररूप कसा या. पाणी वाढताय, थोड्याच वेळात इथे पण खूप पाणी होईल, कारण पाऊस चालूच आहे. हा बघा, हा ब्रिज पण बुडाला आला आहे. थोड्या वेळात पूर्ण ब्रिज बुडून जाईल. हा बघू शकता पाणी कसा, आवाज बघा पाण्याचा.
मग कसं आहे पाणी बघ. वाढता पाहिजे पाणी.
वाढताच आहे ना पाणी.
हा?
मग चला मित्रांनो, थांबत नाही, निघतो आता आम्ही. व्हिडिओ बनवायचा प्लॅन नव्हता मित्रांनो, पण 26 तारीख आहे म्हणून व्हिडिओ बनवली, कारण ही खूप रहस्यमय तारीख आहे. प्रत्येक 26 तारखेलाच पूर येतो. चला निघतो आता. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. चला भेटूया नेक्स्ट फिशिंग व्हिडिओमध्ये.